नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रविकिरण इंगवले यांच्या वाढदिवसानिमित्त महालक्ष्मी देवीला दुग्धाभिषेक व रुद्राक्ष वाटपाचा कार्य उपक्रम. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शहर प्रमुख तसेच प्रखर हिंदुत्ववादी नेते रविकिरण विष्णुपंत इंगवले यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना कोल्हापूर शहराच्या वतीनं विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. युवासेना उपजिल्हा प्रमुख बंडा लोंढे, शिवसैनिक व रविकिरण इंगवले यांचा मित्रपरिवार यांच्या माध्यमातून जगज्जननी श्री महालक्ष्मी देवीस दुग्धाभिषेक अर्पण करण्यात आला. त्यानंतर कुंकुमार्चन व पूजाविधी पार पडला. यावेळी रविकिरण इंगवले साहेब यांच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आणि यशस्वी राजकीय कारकिर्दीसाठी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करण्यात आली. या विशेष दिनानिमित्त महालक्ष्मी मंदिरासह शहरातील विविध महादेव मंदिरात मोफत रुद्राक्ष वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी योगेंद्र माने, रोहित वेडे, विकी कांबळे, देवेंद्र सूर्यवंशी, अक्षय ओतारी, प्रमोद डोंगरे, अजय कांबळे, अक्षय बागी, सागर भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. या धार्मिक उपक्रमामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना आदित्यसाहेब ठाकरे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले साहेब आज यांचा वाढदिवस आहे. आज एकवीस तारीख आहे. आई महालक्ष्मीला आम्ही आज अभिषेक घातलेला आहे आणि महालक्ष्मी चरणी प्रार्थना केलेली आहे, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे व ऐश्वर्य संपन्न होऊ दे व तसंच त्यांच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहू दे. व आज कोल्हापुरात फिरत असताना तर आज मोठमोठे फलक लावलेले आहेत. कोल्हापूर जनतेनं असं दाखवून दिलेलं आहे की व त्यांच्या मित्रपरिवारानं की समाजात एक नेतृत्व चांगलं असलं की समाज त्याला स्वीकारतो आणि कोल्हापूरची आपली जनता ही स्वाभिमानी आहे आणि या जनतेनं त्या नेतृत्वाला स्वीकारलेलं आहे. म्हणून आपण रविकिरण इंगवले साहेबांचे यांचे हात बळकट करून त्यांची राजकीय आकांक्षा मोठी आहेच, पण अजून त्यांची राजकीय आकांक्षा मोठी केली पाहिजे आणि कोल्हापूर शहराचा आणि कोल्हापूर जिल्ह्याचा हा कायापलट आणि विकास केला पाहिजे. म्हणून आम्ही महालक्ष्मी चरणी प्रार्थना केलेली आहे आणि साकडं घातलेलं आहे की हे नेतृत्व चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, म्हणून आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.